संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील अनेक घटना समोर येत आहेत. महादेव मुंडे, चेतना कळसे अशी प्रकरणं आमदार सुरेश धस यांनी लावून धरली आहेत. त्याचबरोबर जून दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या सरपंच बापू आंधळे यांच्या खून प्रकरणातही आता नवीन खुलासे होऊ लागलेत. आंधळे खून प्रकरणातील प्रमुख आरोपी म्हणून बबन गित्तेचं नाव घेतलं गेलं. सध्या बबन गित्ते फरार आहे. मात्र बबन गित्तेचा बापू आंधळे यांच्या खुनाशी काहीही संबंध नसल्याचं भाजप आमदार सुरेश धस यांनी म्हटलं होतं. आता या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट आलाय. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणात आरोपी असलेल्या महादेव गित्तेचा एक जुना व्हिडिओ पुढे आणलाय. या प्रकरणात बबन गित्तेचा कोणताही संबंध नसून वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून माझ्यावर गोळीबार झाल्याचा दावा महादेव गित्तेनं केलाय. तसंच बापू आंधळे हत्या प्रकरणातही वाल्मिक कराडचं कनेक्शन महादेव गित्तेच्या या व्हिडिओमधून समोर येत आहे. त्यामुळं एकीकडं संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मोक्का लागलेला असतानाच आता या प्रकरणातही वाल्मिक कराड अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जाते. बापू आंधळे हत्या प्रकरण नेमकं आहे काय, त्यावरून महादेव गीतेनं केलेला दावा काय, त्यानं वाल्मिक कराडवर केलेले आरोप काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बापू आंधळे हत्या प्रकरण थोडक्यात समजून घेऊयात. एकोणतीस जून दोन हजार चोवीसला परळीत मरळवाडीचे सरपंच अजित पवार गटाचे पदाधिकारी बापू आंधळे यांची गोळ्या झाडून हत्या झाली होती. त्यावेळी झालेल्या गोळीबारात आंधळेंसोबत आलेले ज्ञानबा उर्फ गोट्या गित्ते आणि आरोपींतील महादेव गीते जखमी झाले होते. घटनेनंतर गोट्या गीतेनं दिलेल्या फिर्यादीनुसार एकोणतीस जूनच्या रात्री साडेआठ वाजता ही घटना घडली. महादेव गित्ते यांना कट रचून बापू आंधळे आणि गोट्या गित्ते यांना परळीतील बँक कॉलनीतील घरी बोलावलं होतं. तिथं बबन गित्ते यानं बापू आंधळेंना शिवीगाळ करत पैसे आणले का असं विचारलं. त्यावर बापू आंधळेंनी आईवरून शिव्या देऊ नका असं म्हटलं होतं. तेव्हा बबन गित्तेनं त्याच्या कमरेला असलेलं पिस्तूल काढलं आणि बापू आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली. तितक्यात राजाभाऊ नेहरकरने आंधळेंच्या डोक्यात कोयत्यानं वार केला आणि त्यातच आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर महादेव गीतेनं ज्ञानबा उर्फ गोट्या गित्ते याच्यावर गोळी झाडली. ती गोळी गोट्याच्या छातीच्या उजव्या बाजूला घासून गेली. तर मुकुंद गीते आणि राजेश वाघमोडे यांनी गोट्या गीतेला मारहाण केली. यात गोट्या गंभीर जखमी झाल्याचे आरोप करण्यात आले होते. त्यानंतर पोलिसांनी शशिकांत उर्फ बबन गित्तेसह मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ नेहरकर आणि राजेश वाघमोडे यांच्या विरोधात हत्या आणि हत्येचा प्रयत्न केल्याच्या आरोपांखाली गुन्हा दाखल केला होता. त्यावेळी राजकीय वादातून बबन गित्तेनं बापू आंधळेंचा खून केल्याची चर्चा होती. बापू आंधळे हे शरद पवार गटाचे नेते बबन गित्तेच्या पॅनलच्या माध्यमातून मरळवाडीचे सरपंच झाले होते. त्यानंतर बापू आंधळे यांनी शरद पवार गटातून अजित पवार गटात प्रवेश केला होता. तसंच पैशांच्या देवाणघेवाणीवरूनही या दोघांमध्ये अनेकदा वाद झाला होता. लोकसभा निवडणुकीनंतर या दोघांमधील वाद जास्त चिघळल्याचं बोललं जात होतं. लोकसभा निवडणुकीत आंधळे हे धनंजय मुंडे यांच्या गटात असल्यानं गित्ते यांनी त्यांना अनेकदा जाब विचारल्याची माहिती देत त्यातूनच आंधळेंची हत्या झाल्याची चर्चा होती.
एकीकडं गोट्या गीतेनं बापू आंधळे हत्या प्रकरणात बबन गीते आणि त्याच्या साथीदारांवर आरोप केलेले असतानाच दुसरीकडं महादेव गीतेनंही आपली तक्रार दिली होती. या तक्रारीत मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडसह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र नंतर वाल्मिक कराडचा तपासात सहभाग आढळला नाही. त्यामुळं तपास अधिकाऱ्यानं या गुन्ह्यातून वाल्मिक कराडचं नाव कमी केल्याचा आरोप झाला. बापू आंधळे हत्या प्रकरणानंतर बबन गीते फरार आहे. तर या प्रकरणातील इतर चार आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. यामध्ये महादेव गीते याचाही समावेश आहे. सध्या महादेव गीते हा न्यायालयीन कोठडीत असून त्याला बीड जिल्हा कारागृहात ठेवण्यात आलाय. पण आता याच महादेव गीतेचा दोन जुलै दोन हजार चोवीसचा म्हणजेच बापू आंधळेंच्या हत्येनंतर तीन दिवसांनी केलेला व्हिडिओ जितेंद्र आव्हाड यांनी समोर आणलाय. अंबेजोगाई शासकीय रुग्णालयात उपचार घेताना महादेव गीतेनं हा व्हिडिओ केल्याचं आव्हाडांनी म्हटलंय. यामध्ये महादेव गीतेनं अनेक धक्कादायक दावे केलेत. त्या व्हिडिओमध्ये महादेव गीतेनं नक्की काय म्हटलंय ते आता बघूयात. मी महादेव उद्धवराव गीते दोन तीन दिवसांपूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सनी देवडे हे तिघे जण आले. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तू वाल्मिक अण्णाचं काम का करत नाहीस, तुला जीवे मारायला सांगितलंय. त्यावेळी मी त्यांच्या हातापाया पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पण जाता जाता ते म्हणाले की आम्ही तुला आज संध्याकाळी ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झालेली आहे. आणि ते तिघे निघून गेले. त्यानंतर एक दीड तासांनी माझा शेजारी बाबा सातभाईचा फोन आला. त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुडकायला लागलेत, तू घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन येत आहेत की तू घरी आहे की नाही हे विचार म्हणून. यानंतर मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाली होती. त्यावेळी माझ्या गावाकडील काही लोकांना भेटता आलं नव्हतं, त्यामुळं दोघं तिघं जण मला घरी भेटायला आले होते. आम्ही घरातच बसून होतो. आम्ही घरात असतानाच ते लोक आले. त्यांनी माझ्या घरावर दगडफेक केली आणि माझी गाडी देखील फोडली. बापू आंधळे ओळखीचा असल्यानं मी बाहेर आलो तर त्यानं मला छातीत बुक्की मारली. त्यावर मी त्याला का मारलं असं विचारलं. त्यावेळी तो म्हणाला की वाल्मिक बाबूराव कराड यांनी तुला जीवे मारून टाकायला सांगितलंय. त्यावेळी गाडीच्या मागे राजा फड आणि गोट्याच्या हातात गन होती, तर सोमनाथ सलगरे, सनी देवडे यांच्या हातात कोयते होते. त्यांनी माझ्यावर अंधाधुंद फायरिंग केली. त्यातील तीन गोळ्या मला लागल्या. यातच एक जण कोणीतरी ओरडलं की अरे अण्णांनी काय सांगितलंय त्याच्यावर फोकस करा. त्याच अंधाधुंद फायरिंगमध्ये त्यांनी बापू आंधळेला गोळ्या घालून मारून टाकलं आणि सर्वजण तिथून फरार झाले. जर त्यावेळी माझ्याकडं हत्यार असतं तर मी त्यांना प्रत्युत्तर दिलं असतं. तीन बुलेट लागलेल्या असतानाही मी स्वतःच गाडी सुरू करून रुग्णालयात आलो. त्यामुळं यापुढं माझ्यासह माझ्या कुटुंबियांच्या जीवाला काहीही झालं तरी त्याला वाल्मिक कराड जबाबदार राहील. ही घटना घडत असताना बबन गीते हे माझ्या घरापाशी नव्हते. या घटनेशी त्यांचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही. ते तिथं उपस्थित नव्हते असा दावा महादेव गीतेनं दोन जुलै दोन हजार चोवीसला केलेल्या या व्हिडिओत केलाय. या प्रकरणी महादेव गीतेनं दिलेल्या फिर्यादीत बापू आंधळे, राजेश उर्फ धनराज फड, रघुनाथ फड, ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गित्ते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे, वाल्मिक कराड यांच्यासह इतर वीस अनोळखी व्यक्तींचा समावेश आहे. दरम्यान महादेव गीतेचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर जितेंद्र आव्हाड म्हणाले की या प्रकरणात महादेव गीतेनं वाल्मिक कराडचं नाव घेतलंय, मात्र पुरावे असूनही वाल्मिक कराडचं नाव काढून टाकलं जातंय. हे पोलिसांनी लावलंय काय? आणखी किती पुरावे द्यायचे? पुरावे देऊनही नाव काढलं जात असेल तर करायचं काय, असा प्रश्न आव्हाडांनी उपस्थित केलाय. दरम्यान विधानसभेत धनंजय मुंडे यांच्या विरोधात बबन गित्ते हे शरद पवार गटाकडून लढण्याची तयारी करत होते. त्यामुळं बबन गित्तेला या प्रकरणात गुंतवण्याचा हा प्लॅन वाल्मिक कराडनं केल्याची चर्चा होती. त्यात सुरेश धस यांनीही बबन गित्तेचा आणि आंधळेंच्या खुनाचा काहीही संबंध नसल्याचं सांगितलंय. तर बनावट नोटा प्रकरणी फरार सनी आठवलेनं कराड हा पोलिसांना हाताशी धरून तरुणांना कसा खोट्या गुन्ह्यात अडकवतो याचीही माहिती सोशल मीडियावरून दिली आहे. आता महादेव गीतेनं केलेल्या दाव्यानुसार बापू आंधळे हत्या प्रकरणाचं वाल्मिक कराड कनेक्शन समोर आल्यामुळं आता या प्रकरणातलं सत्य काय, बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणात नक्की दोषी कोण, असा सवाल पुन्हा एकदा समोर येऊ लागलाय. तुम्हाला काय वाटतं, महादेव गीतेनं केलेल्या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का? या प्रकरणामुळं वाल्मिक कराड पुन्हा अडचणीत येणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.